udaysamant आणि kiransamant यांची Eknath शिंदेसोबत तब्बल दोन तास बैठक झालेली आहे. राजन साळवींच्या शिवसेनेतील प्रवेशावर तिन्ही नेत्यांमध्ये खलबतं झाल्याची माहिती मिळतेय. राजन साळवींच्या प्रवेशाबाबत तिन्ही नेत्यांमध्ये सकारात्मक चर्चा झाली आहे. तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोणताही परिस्थितीमध्ये रत्नागिरीत शिवसेनेचा भगवा फडकणार असा निर्धारही या बैठकीमध्ये करण्यात आलाय.
की अ, सामंत बंधू नाराज आहेत, सामंत बंधूंनी खोडा घातला. आज तुमच्या लक्षात आलं असेल की सामंत बंधू आणि राजन साळवीच एकत्र शिंदे साहेबांच्या घरी होते. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी सांघिक म्हणून हा निर्णय घेतलेला आहे आणि उद्या अ, अ, राजन साळवी साहेब अ, शिवसेनेमध्ये धनुष्यबाण हातात घेत आहेत. सांगितलं की आमच्या सगळ्यांची प्रायोरिटी ही आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये शिवसेना धनुष्यबाणाची वाढली पाहिजे.
सर, काही वादमध्ये वाटाघाटी झाल्या का सर?
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकेल.
किती फायदा होऊ शकतो अशा प्रकारच्या?
तर सामंत बंधू आणि Eknath Shinde यांची काल बैठक पार पडली. राजन साळवींच्या पक्षप्रवेशावर सामंत बंधूंनी सहमती दिल्याची माहिती मिळतेय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसंदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे आणि रत्नागिरीमध्ये शिवसेनेचाच भगवा फडकवणार असा निर्धारही या बैठकीमध्ये करण्यात आलाय. आज राजन साळवी यांचा पक्षप्रवेश होणार आहे आणि त्याच संदर्भात काल सामंत बंधू यांनी एकनाथ शिंदेसोबत घेतलेल्या या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. रत्नागिरीमध्ये शिवसेनेचाच भगवा फडकणार असा निर्धार देखील या बैठकीमध्ये करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम कोळी. शुभम, काल सामंत बंधू यांनी Eknath Shinde यांची भेट घेतलेली आहे, काय अधिकची माहिती आहे?
निश्चित पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून राजन साळवी जे आहेत त्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू होत्या आणि याच चर्चांकरिता जे आहे ते या त्यांच्या पक्षप्रवेशाकरिता जे आहे ते सामंत बंधू यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde व त्याचबरोबर शिवसेनेचे मुख्य नेते Eknath Shinde यांच्या ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी रात्री एक बैठक यांच्यामध्ये एक बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. ही बैठक जी आहे ती तब्बल दोन ते तीन तास बैठक जी आहे ती पार पडलेली आहे आणि एक सकारात्मक निर्णय, एक सकारात्मक चर्चा जी आहे या बैठकीदरम्यान जी आहे ती घेण्यात आलेली आहे. पहिलं तर राजन साळवी जे आहेत यांचं आज ठाण्यातील आनंद आश्रममध्ये जे आहे ते शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश होणार आहे आणि या दरम्यान जे आहे ते मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन देखील करण्यात येणार आहे. तर सामंत बंधूंनीच हा पक्षप्रवेश जो आहे तो घडवून आणलेला आहे. आमच्यामध्ये कुठेही नाराजी नसल्याचं देखील सामंत बंधू यांनी जे आहे ते सांगितलेलं आहे. दरम्यान यानंतर जे आहे ते रत्नागिरीमध्ये फक्त शिवसेनेचा भगवा जो आहे तो येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकामध्ये फडकेल असं देखील एक वक्तव्य जे आहे ते udaysamant यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता निश्चित आजचा पक्षप्रवेश आणि आजचं हे शक्ती प्रदर्शन राजन साळवींच्या बाबतचं कशा प्रकारचं असणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे.
हो, धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.